नमस्कार, मी भारती तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी 200 ग्रॅम गाजर घेतले. गाजर स्वच्छ धुवून त्यांना सोलून त्यांना कट करून घ्यायचं आहे. तसंच एक बटाटा, कांदा, टमॅटो पण कट करून घेतला आहे. 1 इंच आलं आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. या सगळ्या भाज्यांना, सर्व साहित्याला आपल्याला एका कुकरमध्ये घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये 2 ग्लास पाणी घालायचं आहे, 1 चमचा मीठ घालायचं आहे आणि एक शिट्टी आणेपर्यंत आपल्याला त्याला फुल फ्लेमवरती शिजवून घ्यायचं आहे. कुकर पूर्ण थंड होऊ द्यायचं, त्याची वाफ निघून गेल्यावरती त्यातल्या ज्या भाज्या आहेत त्या आपण एका चाळणीत काढून घेऊ आणि जे पाणी आपण शिजवलं ते स्टॉक तो वेगळं करून घेऊ. आणि आता आपण जे शिजवलेलं भाज्या आहेत त्यांना मिक्सरमध्ये घेऊन त्याला आपल्याला छान असं आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे, वाटून घ्यायचं आहे. आता या वाटलेल्या साहित्यामध्ये आपण जे कुकरमध्ये जे भाज्यांचं पाणी वेगळं केलेलं आहे ते पाणी थोडं थोडं घालून त्या सगळ्याला छान आपल्याला असं एकजीव करून घ्यायचं आहे आणि छान मिक्स केल्यानंतर आपल्याला त्याला एका पातेल्यामध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. जर घरात कोणी आजारी असेल किंवा जेवण जात नसेल त्यांच्यासाठी ही रेसिपी अगदी उत्तम आहे. आता हे सगळं आपण एकत्र मिक्स करून घेतलं आहे. एकीकडे कढई ठेवली आहे, कढईमध्ये बटर घातलं आहे. बटरमध्ये आपल्याला थोडंसं चिरून घेतलेलं, चॉप केलेलं गार्लिक घातलं, लसूण घातलं आहे आणि हे थोडं परतून घ्यायचं आहे. लसूण थोडंसं परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा जिरेपूड घातली आहे. जिरेपूड पण छान एक सेकंड, साधारण 1-2 सेकंड परतून घ्या आणि नंतर आपण जे गाजराची प्युरी बनवली आहे ते मिश्रण आपण याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. हे मिश्रण मला थोडं घट्ट वाटतं आहे म्हणून त्याच्यामध्ये आणखी मी थोडं पाणी घातलं आहे, कारण हे उकळून अजून घट्ट होणार आहे. तर आपण त्यात थोडंसं आणखी पाणी मिक्स करूया आणि याला 5 मिनटं छान आपल्याला उकळी आणेपर्यंत शिजवून घेऊया. ही रेसिपी पेशंटसाठी चांगलीच आहे, वयस्कर लोकांसाठी पण चांगली आहे. तसंच लहान बाळालाही तुम्ही हे soup पाजू शकतात. जर कोणाला घरात सर्दी झाली असेल त्यांच्यासाठी अतिशय उत्तम असा हा पदार्थ आहे. तर आपलं हे गाजरचं soup तयार झालेलं आहे. याला आपल्याला गरम गरम सर्व करायचं आहे. त्याच्यामध्ये मी किसलेलं गाजर घातले गार्निशिंगला, हे ऑप्शनल आहे, आणि थोडं कोथिंबीरने गार्निश केलं आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, व्हिडिओ आवडला असल्यास प्लीज लाईक, कमेंट करा आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.